मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, bsf म्हणजेच सीमा सुरक्षा दलमध्ये दोन हजार पंचवीस साली हेड कॉन्स्टेबल पदांसाठी तब्बल बाराशे अकरा जागांची मेगा भरती सुरू झाली आहे. पगार आहे पंचवीस हजार पाचशे रुपये ते एक्क्याऐंशी हजार एकशे रुपये प्रतिमहिना आणि शिक्षण फक्त दहावी, बारावी किंवा I T I असलं तरी चालणार. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये या भरतीबद्दल एक एक माहिती सविस्तर पाहूया. B S F Head Constable भरती दोन हजार पंचवीस ही देशसेवेची एक मोठी संधी असून यामध्ये हेड कॉन्स्टेबल या पदासाठी एकूण बाराशे अकरा जागांची भरती होत आहे. ही भरती बॉर्डर सिक्युरिटी फोर्स bsf अंतर्गत होत असून ही केंद्रीय sarkari naukri आहे, ज्यामध्ये उमेदवारांना भारतातील कोणत्याही bsf युनिटमध्ये तसेच सीमा भागांमध्ये नियुक्ती मिळू शकते. bsf हे देशाच्या सुरक्षा यंत्रणेतील एक महत्त्वाचे दल असून त्याचे मुख्य कार्य म्हणजे देशाची सुरक्षा आणि सीमा रक्षण करणे. त्यामुळे या नोकरीत केवळ पगार आणि सरकारी सुविधा नसून देशासाठी थेट काम करण्याची आणि प्रतिष्ठा मिळवण्याची संधी मिळते. या पदासाठी उमेदवाराने मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून दहावी, बारावी किंवा I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच पदाच्या स्वरूपानुसार काही विशिष्ट तांत्रिक कौशल्यांची आवश्यकता असू शकते, त्यामुळे उमेदवाराकडे संबंधित क्षेत्रातील ज्ञान असणे फायदेशीर ठरेल. याशिवाय उमेदवार शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आणि वैद्यकीयदृष्ट्या पूर्णपणे सक्षम असणे आवश्यक आहे, कारण ही नोकरी देशाच्या सुरक्षा आणि सीमावर्ती भागातील कर्तव्याशी संबंधित आहे. या- या भरतीसाठी उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष आणि कमाल वय पंचवीस वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना केंद्र सरकारच्या नियमानुसार वयोमर्यादेत सवलत मिळेल. उमेदवारांना आपली वयोमर्यादा अचूक तपासण्यासाठी एज कॅल्क्युलेटरचा वापर करता येईल, ज्यामुळे पात्रतेबाबत कोणतीही शंका राहणार नाही. या पदासाठी पगार श्रेणी पंचवीस हजार पाचशे रुपये ते एक्क्याऐंशी हजार एकशे रुपये प्रतिमहिना असून पे मॅट्रिक्स लेव्हल चार, त्यासोबत D A dearness allowance, H R A house rent allowance, वैद्यकीय सुविधा, पेन्शन योजना आणि प्रवास भत्ता यांसारख्या सर्व सरकारी सुविधा मिळतील. तसेच सेवाकाल पूर्ण झाल्यानंतर निवृत्तीनंतर पेन्शन आणि इतर निवृत्तीवेतनाचे लाभ देखील मिळणार आहेत, ज्यामुळे ही नोकरी केवळ पगारापुरती मर्यादित न राहता दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितताही देते. bsf हेड कॉन्स्टेबल भरतीसाठी उमेदवारांची निवड पाच टप्प्यात केली जाईल. सुरुवातीला physical standard taste P S T अंतर्गत उमेदवारांची उंची, वजन आणि छातीचे मापन तपासले जाईल. त्यानंतर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट पेटमध्ये धावणे, लांब उडी आणि उंच उडी अशा शारीरिक क्षमतेच्या चाचण्या घेतल्या जातील. पात्र उमेदवारांची पुढे रिटन एक्झामिनेशनद्वारे सामान्य ज्ञान, गणित, तांत्रिक विषय तसेच इंग्रजी किंवा हिंदी भाषेची चाचणी होईल. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन टप्प्यात सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाईल आणि शेवटी मेडिकल एक्झामिनेशनमधून वैद्यकीय फिटनेस तपासणी केली जाईल. या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार असून इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज शेवटच्या तारखेपूर्वी सादर करणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस असून त्या दिवशी अर्ज सबमिट करण्याची अंतिम वेळ रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटपर्यंत आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत वाट न पाहता वेळेत आणि काळजीपूर्वक अर्ज पूर्ण करणे हितावह ठरेल. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम rec dot B S F dot gov dot I N या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या आणि B S F Head Constable Recruitment दोन हजार पंचवीस ही जाहिरात उघडा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज फॉर्म भरताना तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक तपशील आणि संपर्क माहिती काळजीपूर्वक भरा.
पुढे आवश्यक कागदपत्रे जसे की शैक्षणिक प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो, सही आणि ओळखपत्र यांची स्कॅन प्रत अपलोड करा. त्यानंतर अर्ज फी भरून फॉर्म सबमिट करा आणि शेवटी अर्जाचा प्रिंटआउट जतन करून ठेवा, जे पुढील प्रक्रियेसाठी उपयोगी पडेल. अर्ज भरताना सर्व माहिती अचूक भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण चुकीची माहिती दिल्यास तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. तसेच शेवटच्या दिवशी अर्ज करण्याऐवजी शक्यतो आधीच अर्ज पूर्ण करावा आणि अर्ज करण्यापूर्वी मूळ जाहिरात नीट वाचावी. मित्रांनो, B S F Head Constable Bharti दोन हजार पंचवीस ही फक्त एक नोकरी नाही, तर देशासाठी सेवा करण्याची सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर आजच अर्ज करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. देशसेवेची ही संधी हातातून जाऊ देऊ नका. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख लक्षात ठेवा. जय हिंद.